आपल्याला तो तरी वाजवायला किती वेळ वेळा या दशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेत एवढेच खरी आपली तक्रार काय भारतीय जनता पार्टी बरोबर बांधायत का आपण काय हिंदुत्व मुसलमान काय करतो का आपण कुठं गायक त्याला कुठं प्रोटेक्शन देतो का <laughs> आपली फक्त तक्रार रणजित शिव नाईक निंबाळकर आणि त्यांचे साथीदार जे गल्लोगल्ली दहशत करतायत त्यांच्या विरुद्ध आहे आणि या दहशतीला भारतीय जनता पार्टीला सत्तेतनं साथ देऊ नका एवढीच खरी आपली तक्रार ते बरोबर आहे का तेवढं त्यांना सांगून बघू तुम्ही तयारीने या महिला येऊन द्या आपण एक तास वेगळा कार्यक्रम घेऊ आणि विषय लागू लागतो आणि नाहीतरी उद्या जर फरक नाही झाला आपल्याला वाजवायला किती वेळ झालं काय बोलायचं घेऊया काही नाही सोडून दोन मिनिट